श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्रावणातील बुधवारी हे सोपे उपाय करा, तुम्हाला गणपती आणि महादेव यांचे आशीर्वाद मिळतील. श्रावणातील बुधवारी हे सोपे उपाय करा, तुम्हाला गणपती आणि महादेव यांचे आशीर्वाद मिळतील. हिंदू धर्मात श्रावण महिना खूप पवित्र मानला जातो. हा संपूर्ण महिना भगवान शिव यांना समर्पित असल्याचे मानले जाते. या काळात भक्त नियमितपणे शिवाची पूजा, उपवास आणि पूजा करतात. या महिन्यात येणारा प्रत्येक दिवस देखील खूप महत्त्वाचा मानला जातो. आठवड्यातील प्रत्येक दिवशी कोणत्या ना कोणत्या देवतेची विशेष पूजा केली जाते. बुधवार भगवान गणेशाला समर्पित आहे. जर बुधवार श्रावणात येत असेल तर त्या दिवशी काही विशेष उपाय केल्याने भगवान शिव तसेच भगवान गणेशाचे आशीर्वाद मिळतात. हे उपाय केवळ भक्तीला लाभ देत नाहीत तर जीवनातील आर्थिक समस्या हळूहळू दूर करण्यास देखील मदत करतात. बुधवारी आपण कोणते उपाय करू शकतो ते जाणून घेऊया. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे KALASH DURVA या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आर्थिक समृद्धीसाठी उपाय. जर तुम्ही आरोग्याच्या समस्या किंवा आर्थिक अडचणींशी झुंजत असाल तर श्रावणातील बुधवारी एक सोपा पण प्रभावी उपाय करून पहा. सकाळी लवकर उठून स्नान करा आणि स्वच्छ कपडे घाला. त्यानंतर जवळच्या शिव मंदिरात जा आणि शिवलिंगावर एकशे आठ मूग अर्पण करा. अर्पण करताना एकशे आठ वेळा ओम नमः शिवायचा जप करा. शिवपुराणात या उपायाचा उल्लेख आहे. यामुळे शरीराचे आजार बरे होतात आणि आर्थिक स्थितीही सुधारते. जीवनात प्रगतीसाठी उपाय. श्रावणाच्या बुधवारी फक्त गणपतीची पूजा करण्यापुरते मर्यादित राहू नका. त्या दिवशी गरजू व्यक्तीला एक पूर्णांक दोन पाच किलो मूग दान करा. ते खूप शुभ मानले जाते. असे केल्याने जीवनातील अडथळे दूर होतात आणि यशाचे नवीन मार्ग उघडतात. या दिवशी दोनशे पन्नास ग्रॅम मूग वाहत्या पाण्यात टाकणे देखील फायदेशीर आहे. घरात सुख आणि शांती मिळविण्यासाठी उपाय. बुधवारी गायीला चारा खाऊ घालणे खूप शुभ मानले जाते. म्हणून त्या दिवशी गायीला पालक खाऊ घालण्याचा प्रयत्न करा. जर पालक शक्य नसेल तर हिरवा चारा देखील काम करतो. हा उपाय केल्याने घरात सकारात्मक ऊर्जा संचारित होते. त्याचप्रमाणे घरात सुख आणि शांती आणण्यास मदत होते.
बुद्धी आणि एकाग्रतेसाठी उपाय. बुधवारी सकाळी लवकर उठा, आंघोळ करा आणि स्वच्छ कपडे घाला. यानंतर भगवान गणेशाची योग्य प्रकारे पूजा करा आणि त्यांना फुले अर्पण करा. या उपायामुळे केवळ देवतांचे आशीर्वाद मिळत नाहीत, तर मन स्थिर होते आणि एकाग्रता वाढते. आर्थिक समस्यांवर मात करण्यासाठी उपाय. घरात सतत आर्थिक संकट येत असेल तर बुधवारी गरजू व्यक्तीला हिरवे कपडे दान करा. हे दान खूप शुभ मानले जाते. हा उपाय केल्याने आर्थिक समस्या दूर होतात आणि आर्थिक स्थितीतही बरीच सुधारणा होते. दिलेली माहिती धार्मिक व वास्तुशास्त्र पुराण धर्माच्या मान्यतेच्या आधारावर दिलेली आहे. यामागे कोणतीही अंधश्रद्धा पसरवण्याचा किंवा त्यास वाढ देण्याचा उद्देश नाही. त्यामुळे कोणत्याही व्यक्तीने तसा गैरसमज करून घेऊ नये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.